नमस्कार मित्रांनो, शिवा 25 जुलै भागामध्ये शिवाला अटक झाल्यामुळे एकच गोंधळ उठतो. होतं असं की जिथे ड्रायव्हरचा खून होतो नेमकी शिवा तिथे पोहोचते. रक्ताने भरलेला चाकू हातात घेते आणि तेवढ्यात पोलीस येतात आणि म्हणतात, शिवा तू हे ठीक नाही केलं. तिच्या हातात बेड्या घालतात आणि घेऊन जातात. दिव्या अर्चनाला भेटते आणि म्हणते, अर्चना. अर्चना म्हणते, दिव्या मी खूप दिवस झाले चंदनला नाही भेटल्या. दिव्या म्हणते, नाही गं, तसं काहीच नाही. खरं तर माझंच चुकलं आणि माझी चूक मला कळाली, पण मला तुला एकच विचारायचं की चंदनचं तुझ्यावर प्रेम आणि तुझं चंदनवर प्रेम आहे का? तसं असेल तर मी बाजूला जाते, काहीच हरकत नाही, कारण माझी चूक झाली, मला भोगायलाच हवी. अर्चना म्हणते, तुला वाईट वाटेल पण हे खरं आहे, माझं चंदनवर आणि चंदनचं माझ्यावर प्रेम आहे. दिव्या म्हणते, ठीक आहे. अर्चना म्हणते, सॉरी. दिव्या म्हणते, नाही गं, तू सॉरी का म्हणतेस, माझंच चुकलं. ती आता निघून जाते आणि अर्चना हसायला लागते. शिवाची पंटर खूप काळजीत असतात. शिवाला का एकटं पाठवलं, त्यांच्यामध्ये बोलणं चालू असतं. आता सगळेच म्हणतात, चला चला, वेळ नको घालवायला, आपण शिवाला शोधूया, नाहीतर तो ड्रायव्हर काय करेल हे सांगता येत नाही. शांता किचनमध्ये भांडी पुसत असते आणि मनात म्हणते, मला नाही वाटत ह्या सुहासला काही जमल, याच्याबरोबर मला खडी फोडावी लागणार नाही म्हणजे मिळवलं. तेवढ्यात उर्मिला येते आणि म्हणते, शांताबाई. आता शांता घाबरते आणि भांडं खाली पडतं. उर्मिला म्हणते, अहो एवढं काय झालं? शांता म्हणते, नाही नाही. शिवाचे पंटर आशूला फोन करतात आणि बातमी देतात. आशू घरी येतो. सगळे शिवाची काळजी करत असतात. आशू म्हणतो, शिवाला अटक झाली आहे. पोलीस शिवाला आणतात आणि जेलमध्ये टाकतात. शिवा म्हणते, साहेब ऐका माझं, मी काहीच केलं नाही. इन्स्पेक्टर म्हणतात, जिथं खून झाला तिथं तू, तुझ्या हातात रक्ताचा चाकू आणि तू काय म्हणतेस काहीच केलं नाही. शिवा म्हणते, साहेब मी फक्त त्याच्याकडे गेले होते, पण मी जाण्याच्या आधीच तो मरून पडला होता. इन्स्पेक्टर म्हणतात, हे सांगून आता काहीच उपयोग नाही. सुहास रूममध्ये म्हणतो, हा रक्ताने भरलेला शर्ट कुठे ठेवू मी? तो ठेवायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात कीर्ती येते आणि सुहास घाबरतो. कीर्ती म्हणते, सुहास अरे असं काय करतोस? सुहास म्हणतो, तू का आलीस वर? ती म्हणते, का आली म्हणजे तुझ्यासाठी चहा घेऊन. तर तो नको नको, तू खाली जा ना, मी खालीच येतो. कीर्ती मनात म्हणते, हा असं काय वागतोय? दिव्या चंदनला म्हणते, चंदन माझं चुकलं, मला माफ कर, पण तू काळजी करू नको, मी तुझ्या आणि अर्चनाच्या मध्ये नाही येणार. आता चंदन पण दिव्याची चांगलीच फिरकी घेतो आणि ती निघून जाते. शांता सुहासच्या रूममध्ये येते आणि सुहासला म्हणते, झालं का काम? सुहास हसत म्हणतो, आज एवढं मस्त वाटतं ना, कधी नव्हे ते मी खूप भारी काम केलं आहे. आणि तुला माहिती आहे का, एका दगडात दोन पक्षी मारले. ती शिवा पण जेलमध्ये गेली आणि तो ड्रायव्हर पण मेला. शांता म्हणते, पण ती शिवा नाही सुटली पाहिजे. तेवढ्यात दार वाजतं. कीर्ती म्हणते, सुहास अरे दार का लावलंस? सुहास शांताला म्हणतो, आई तू पळ आणि कुठेतरी लप. तो आता दार उघडतो. कीर्ती म्हणते, अरे दार का लावलंस? तो म्हणतो, अगं खूप डोकं दुखतंय, कुणीतरी येईल म्हणून. कीर्ती म्हणते, सुहास तुला पण माहिती आहे माझ्याशिवाय या रूममध्ये कोणीच येत नाही. ती आता वॉशरूममध्ये जाते. तेवढ्यात सुहास खून होतो आणि शांता पळून जाते. सगळे काळजी करत असतात, शिवा शिवा. शांता म्हणते, पण शिवा येईल का वापस? आता तिच्याकडे सगळेच बघायला लागतात. आशू आणि भाऊ पोलीस स्टेशनला जातात आणि इन्स्पेक्टरला खूप समजावण्याचा प्रयत्न करतात. आशू म्हणतो, शिवा खून करूच शकत नाही. इन्स्पेक्टर म्हणतात, हो का, मग करा साबित. शांता म्हणते, जीवन घेता का? उर्मिला म्हणते, जोपर्यंत शिवा घरी येत नाही ना तोपर्यंत कुणाच्या घशाखाली एक घास उतरणार नाही. शांता म्हणते, पण येईल का ती घरी? सोडतील का तिला पोलीस? आता मात्र सगळे शांताकडे बघायला लागतात. इन्स्पेक्टर भुवन आशूला म्हणतात, हे बघा हा चाकू शिवाच्या हातात होता आणि ती डेड बॉडीसमोर उभी होती. आशू म्हणतो, अहो पण याचा अर्थ असा होत नाही शिवानी खून केला. इन्स्पेक्टर म्हणतात, का तुमच्याकडे काही पुरावा आहे का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.